एनडीएचे उमेदवार CP Radhakrishnan आज उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार. पंतप्रधान मोदी, घटक पक्षाचे खासदार उपस्थित राहणार. राज्यातील पूरस्थिती नियंत्रणात, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ अलर्टवर, नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून मदत देणार, फडणवीसांची घोषणा. कालच्या पावसात तिन्ही लाईनच्या खोळंब्यानंतर लोकल आज पुन्हा धावू लागल्या, पण गाड्या उशिरानं असल्यानं प्रवाशांचे हाल सुरूच. आगामी आशिया चषकासाठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमारच्या नेतृत्वात 15 सदस्यांचा संघ जाहीर. गिलकडे उपकर्णधारपद, पण यशस्वी जयस्वाल आणि श्रेयस अय्यरला मात्र वगळलं. सलग पावसाने महाराष्ट्र हैराण. पुढील 2 दिवसही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. आठवडाभर पावसाचा जोर कायम असल्यानं कोकणातील नद्यासुद्धा इशारा पातळीवर. अनेक गावांमध्ये शिरलं पाणी. ऐन गणपतीच्या तोंडावर कोकणकरांची तारांबळ. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. सध्याची पाण्याची पातळी 39.3 फूट, धोका पातळी ओलांडायला फक्त 4 फूट बाकी. पूरस्थितीचा मराठवाड्याला तडाखा. सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला. घरात पाणी, त्याचबरोबर पिकं सुद्धा खरडून गेली. पुण्यातील एकतानगरमध्ये पुन्हा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू. पाणी अडवण्यासाठी आधुनिक बॅरिगेटिंग सुद्धा लावण्यात आले. कोयना धरणातून विसर्ग वाढल्यामुळे कृष्णा नदीला पूर. पाणी पातळी 40 फुटांवर पोहोचण्याची शक्यता. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.